शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
विचित्र अपघातात बोलेरोमधील पाईप घुसले कारमध्ये. बुलढाणा शहरातील देवीच्या मंदिराजवळ घडला अपघात. सुदैवाने कोणीही जखमी नाही. रस्त्याने जात असताना अचानक ऑटो रिक्षा चालकाने ब्रेक मारले म्हणून मागील कार चालकानेही ब्रेक दाबले आणि या कारच्या मागे बसलेल्या बोलेरो पिकअप वाहन चालकाने देखील ब्रेक दाबले. भरधाव वेगात असलेल्या पिकअपला अचानक ब्रेक लागताच त्याच्यावरती ठेवलेले लोखंडी पाईप जोरात पुढे सरकले आणि समोरच्या कारवरती पडले आणि यातील काही पाईप कारचा मागील काच फोडून कारच्या आत शिरले. इतकं तरी बरं झालं की कारच्या मागच्या सीटवर कोणी नव्हतं म्हणून मोठी दुर्घटना टळली. हा विचित्र अपघात बुलढाणा शहरातील चिखली रोडवरील देवीच्या मंदिरासमोर आज सहा जुलैला दुपारी घडला. अपघातानंतर या मार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. घटनेची माहिती मिळताच बुलढाणा शहर वाहतूक शाखेचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले व त्यांनी वाहतूक सुरळीत केली. बुलढाणा कृषी विभागात कार्यरत गजानन सांगळे यांची कारचे नुकसान झाले असून बोलेरो वाहन हे बुलढाणा येथील हार्डवेअर मालक बाफना यांचे असल्याची माहिती समोर आली आहे.